अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जेव्हा आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेस आपण अगोदरच आपल्या मनामध्ये खूप साऱ्या शंका असतात आणि या शंका इतक्या असतात की आपल्याला खूप काही प्रश्न असतात. तर त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आपल्याला जेव्हा आपण पारायण सुरू करतो त्यावेळेस आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. तो अखंड दिवा आपल्याला सात दिवस तेवत ठेवायचा असतो. मग त्यावेळेस काय होतं की काही ना काही काही वेळेस आपला दिवा विझतो, दिवा विझतो, कधी वाऱ्याने जातो, तर कधी आपने आप दिवा जातो किंवा कधी आपण तेल घालायचं विसरतो, मग तेल संपल्यामुळे पण दिवा आपला विझतो. तर मग हे दिवा विझल्यावरती काय करायचं? तर मग तिथेच आपण दिवा अखंड दिवा लावला तो बंद करायचा का पुढं दिवा तेवत ठेवायचा, किंवा आपली सेवा खंडित झाली आहे का, काही विघ्न येणार आहे का, असे बरेच श आपल्या मनात शंका येतात, मनामध्ये बरेच प्रश्न येतात. एकतर आपला गुरुचरित्र ग्रंथाचं आपण पारायण सुरू केलेलं असतं, त्यामध्ये आपल्याबरोबर दो पहिले सुरुवातीचे दोन ते दिव तीन दिवस आपल्या आपल्यासोबत बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. थोडक्यात ते निगेटिव्हिटी असते ती आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी म्हणजे ते एवढा प्रभावशाली इतका प तो ग्रंथ आपल्याला पूर्ण करून देत नाही ती शक्ती. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद आहे, इतका प्रभावशाली शक्तिशाली हा ग्रंथ आहे की सुरुवातीलाच आपल्याला ते ग्रंथ थांबवण्यापर थांबवण्यासाठी काही गोष्टी घडत असतात. त्यावेळेस अशा काही होऊ शकतं की दिवा आपला विझणं, की दिवा म्हणजे काही ना काही गोष्टी दिवा विझतो. तर त्या दिवा विझल्यावरती काय अशुभ संकेत आहेत का? अगदी बरे साहजिक आहे, कोणाच्या मनामध्ये प्रश्न येत राहतात. तर काही टेन्शन न घेता, काळजी करू नका. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगणार आहे. तर ज्यावेळेस आपण दिवा लावतो तेव्हा सुरुवातीलाच आपण वात मोठी करून घ्यायची आणि वात अगदी हातावरती वळायची. विकतची वात घेण्यापेक्षा कापूस घ्यायचा, ते कापस कापूस हातावरती लांब सडक वात हातावरती वळायची, अगदी दाबून, अगदी पातळ आणि दाबून वात वळायची, जेणेकरून ही वात लूज नसावी, अगदी टाईट वात असावी, जेणेकरून ही वात विजत नाही आणि जास्त तेल पण घेत नाही. तर सर्वात अगोदर वात व्यवस्थित बनवून घ्या आणि दिवा जो आहे तो तो आपण जे तेल घालण्याची जागा जी असते समईची ती खोलगट असावी. दिवा असा बघून घ्या जेणेकरून तेल घातलं तर तेल जास्त बसावं आणि सारखं सारखं आपल्याला दिव्याला तेल घालायला लागू नये किंवा रात्रीचं वगैरे आपली झोप लागलेली असते, काही वेळेस आपण नाही उठत, मग ते तेल दिव्याला कमी पडलं तर विझतो किंवा तेल संपलं तरी पण दिवा विझतो.
तर हे झालं आपल्याला वात कशी असावी आणि समई कशी असावी. आणि दुसरा प्रश्न म्हणजे दिवा तिथं आपण लावलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही जास्त वेळ खिडकी उघडी ठेवू नका किंवा तिथं वारा हवा येईल अशी पण जागा नसावी, जेणेकरून ते वाऱ्याने दिवा विजल, त्या हवेनं दिवा विजल अशी जागा नसावी. खिडकी असेल तर तुम्ही थोडा वेळ उघडू शकता आणि लगेच बंद करू शकता, तिथून हवा येणार नाही, ती वात विझणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस बघा दिव्याला काजळी येते त्यामध्ये बघा फूल तयार होतं, फूल तयार होतं त्यामध्ये वेगवेगळे आकार तयार होतात. ह्या सात दिवसामध्ये तुम्ही ऑब्झर्व करा, दिव्यामध्ये वेगवेगळे आकार तयार होत असतात आणि त्याची काजळी पण तयार होते. ती काजळी आपण काढा काढतो, काढण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस दिवा विझण्याची दाट शक्यता असते, काही वेळेस विझतो पण. तर सर्वात जास्त दिवा कधी विझतो तर काजळी काढताना विझण्याची जास्त शक्यता असते. तर तुम्ही त्यावेळेस काय करायचं, एक दुसरा दिवा घ्यायचा, आपल्या देवावर आपला छोटा दिवा असतोच, तो दिवा घ्यायचा आणि त्या दिव्याला तो दिवा त्या पहिला जो दिवा आपला अखंड दिवा तेवत ठेवलेला आहे त्या दिव्यानं त्या दिव्याला हा छोटा दिवा लावून घ्यायचा, म्हणजे त्याच वातीनं ही वात पेटवून घ्यायची. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे, ह्याच वातीनं ही वात पेटवायची, काडी लावायची नाही किंवा दुसऱ्या कशानं दिवा लावायचा नाही, वातीला वात लावायची, म्हणजे ह्या दिव्यानं हा दिवा लावून घ्यायचा आणि नंतरनं काजळी काढायला घ्या, जेणेकरून काजळी काढताना जरी दिवा तुमच्याकडनं विझला तरी पण विझला तरी विझला टेन्शन घेऊ नका, मनामध्ये काही शंका आणू नका. दिवा विझला तर विजू द्या, व्यवस्थित काजळी काढून घ्या आणि परत ना तुम्ही जो आपण पहिला दिवा लावून घेतलेला आहे त्या दिव्यानं परत तो दिवा लावून घ्या, म्हणजे हा दिवा तोच आपण जो वात तो दिवा पेटवला होता, लावला होता, तो तोच दिवा असतो, त्यामुळे तोच दिवा लावायचा, म्हणजे तो दिवा अखंडच होतो, त्यामध्ये तो दिवा विझला विझला असं आपण म्हणू शकत नाही, तो अखंडच दिवा होतो. त्यामुळे दिव्यातली जेव्हा काळजी का काजळी काढणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला दिव्यातली काजळी काढायची आहे त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे एक दुसरा दिवा लावून घ्या आणि त्या दिव्यानं तो दिवा दिवा लावा, म्हणजे आपला दिवा अखंड होतो. आणि मध्येच दिवा विझला तर काही बघा आता काय होतं, काजळी काढताना विझतो तर त्याच्यावरती पण आपण उपाय सांगितला आणि वात कशी करायची हे पण सांगितलं. तरीही तरीही सुरुवातीच्या पहिला एक दोन दि दोन ते तीन दिवसामध्ये दिवा विज विझेल, काही वेळेस विझू शकतो, विझला तरी काही टेन्शन घेऊ नका, परत ना आपण दिवा लावा, काही फरक पडत नाही. आणि स्वामींची परत न माफी मागायची, स्वामींची दत्त महाराजांची मुजरा करायचा, नाक घासायचा, माफी मागायची आणि परत दिवा लावायचा, काही फरक पडत नाही. आपण कुठल्याही गोष्टी जाणून बुजून करत नाही, त्या गोष्टी आपणआप घडत असतात. तर तुम्हाला दिव्याबद्दल काय प्रश्न होते त्याची मला वाटते की तुमची शंकेचं निरसन झालं असेल. अजून काय तुम्हाला प्रश्न असतील दिवाविषयी किंवा नैवेद्याविषयी तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
त्याच्यावरती तुम्हाला लगेच उत्तर मिळेल. आणि दुसरा प्रश्न असा येईल की तुमचा की मग आपण जो पारायण काळात जो अखंड दिवा लावलेला आहे तो तर आपला अखंड राहणारच आहे, त्याचबरोबर आपल्या देवघरामधला दिवा अखंड ठेवायचा का? गरज नाही. जर तुम्हाला ठेवायचा असेल ठेवू शकता. तो त्या त्याचं असंच काही बंधन नाही की तो दिवा अखंड ठेवायचा. नाही ठेवला चालेल, सकाळ संध्याकाळ लावला चालेल, पण हा जो पारायण काळातला जो दिवा आहे तो आपल्याला अखंड ठेवायचा आहे. आणि हा दिवा अखंड ठेवत असताना बघा, आपल्याला रोज त्या दिव्याची पूजा करायची असते. रोज आपण पारायणाला सुरुवात करताना, वाचन करायला सुरुवात करताना दिव्याला हळदी कुंकू फूल वाहून, अक्षदा वाहून रोज नमस्कार करायचं असतं. आणि रोज आपल्याला दिव्याभोवती रांगोळी काढायची. जी पहिली रांगोळी काढलेली आहे ती ती मी पुसून घ्यायची, दिवा हलवायचा नाही. दिव्याची जागा आपल्याला बदलायची नाही, दिवा जिथं ठेवला आहे तिथंच ठेवायचा, दिवा हलवायचा नाही. आणि ती रांगोळी पहिली पुसून घ्यायची, दुसरी रांगोळी काढायची आणि दिव्यावरती पहिलं जे आपण फूल वाहिलेलं आहे ते फुलही काढायचं. आणि रोजच्या रोज आपण दिव्याला रांगोळी काढायची, हळदी कुंकू फूल व्हायचं आणि नमस्कार करायचा. तर अशा प्रकारे काही मला जी काही माहिती होती ती तुमच्यापर्यंत मी शेअर केलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला कोणाला माहिती असेल पारायण गुरुचरित्र पारायणाबद्दल किंवा दिव्याबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या तुम्ही जी काही माहिती सांगाल त्याचं तुम मनापासून तुमची माहिती स्वीकारली जाईल आणि कोणालाही राग येणार नाही. त्यामुळे जरी काही माझ्या व्यतिरिक्त माहिती असू शकते, प्रत्येकाला वेगवेगळं ज्ञान असू शकतं, त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळी माहिती असू शकते. त्यामुळे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जरी माझ्या सांगण्यातनं काही चूक होत असेल तरीसुद्धा सांगा. जे मला माहीत आहे, जे मी करते, फॉलो करते, तेच तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तुम्हाला काय प्रश्न असेल तर कमेंट करा आणि नसेल काय प्रश्न तर एक श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि तुमच्यापैकी कोण कोण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करते त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या काय छानशा व्हिडिओसोबत.